नमस्कार, मी डॉक्टर अवनी राजाध्यक्ष, संस्थापिका Infinite Healing. तर आज आपण Spiritually Yoursमध्ये बोलणार आहोत जेलसी या विषयावर, ईर्ष्या. आता याच्यामध्ये मला ना हे दोन गट दिसतात. एक गट म्हणतो हे जेलसी बिलेसी काही नसतं, सगळं फालतू आहे, असं काही नाही, हे सगळं थोतांड आहे. आणि दुसरा गट असतो ते म्हणतो की मला ना नेहमी नजर लागते, सगळ्यांची माझ्यावर नजरच आहे, सगळे माझ्यावर कुसतात, माझ्यावर ईर्ष्या करतात, म्हणून माझ्या लाईफमध्ये असं होतं, म्हणून माझ्या लाईफमध्ये वाईट घडलं. तर असं या दोन गटांविषयी आपण बोलूया. गट नंबर 1 की हे सगळं काही नसतं, पण हे ट्रूथ आहे, हे सत्य आहे. जसं पॉझिटिव्हिटी आहे तशी निगेटिव्हिटी आहे, जसं ब्लेसिंग्ज आहे तसा कर्स आहे, त्याच्यामुळे ईर्ष्यासुद्धा आहे आणि ती खूप ह्युमन इमोशन आहे. मी असं नाही म्हणत ती कुठून तरी वरनं टपकलेली इमोशन आहे. ती इमोशन सायकोलॉजिकली आपल्याकडे कुठल्या तरी गोष्टीची कमी आहे याच्यातून निर्माण होणारे इमोशन आहे. तर माझ्याकडे जर कमी पैसा आहे तर ह्युमन इमोशन वाईजच मला असं वाटतं की हे जास्त पैसे असणारे ही श्रीमंत लोक आहेत ना, ह्यांना काय बाबा, ह्यांचं सगळं बरं चाललंय, ह्यांच्याकडे तर गाडी आहे, ह्यांच्याकडे तर बंगले आहेत, माझं बघा कसं चाललंय. तर ही इमोशन खूप नॅचरल आहे, ही कोणालाही येऊ शकते आणि आपल्याला अशा अनेक ॲस्पेक्ट्समध्ये हे इमोशन्स येत असतात, त्याच्यामुळे हे नाकारण्याची काहीच गरज नाही आहे. तर हे सगळे इमोशन्स असतात. आता गट नंबर 2 की तुम्हाला सतत लोकांची नजर लागत असते, सतत लोक तुमच्यावर नजर ठेवून असतात. पण खरं सांगू का, तुम्ही ह्या गोष्टीचे मॅग्नेट आहात. जे तुम्ही बाहेर देता निसर्गाला ते निसर्ग तुम्हाला देतं. मला खरं सांगा, तुम्ही कधीच कोणावर तुम्हाला ईर्ष्या झाली नसेल का? कधी बाहेर बाजूच्यानी टीव्ही घेतला, अरे आपल्याकडे हा टीव्ही नाही, असं कधीच वाटलं नाही का तुम्हाला अननोईंगली? मी असं नाही म्हणत की तुम्ही हे मुद्दामून करता, पण अननोईंगली आपल्याला सगळ्यांना वाटत असतं, मलाही वाटत असतं, मी पण ह्युमन आहे आणि I am okay to accept it. मग तुम्ही जर तुम्ही जर एखाद्याला ईर्ष्या लावू शकता, चुकून माकून का होईना, तर तेही तुम्हाला चुकून माकून ईर्ष्या लावू शकतात. त्यांच्या आयुष्यात ती गोष्ट असेल नसेल आपल्याला माहीत नाही. मग आता ह्याच्याशी डील कसं करायचं? तर जेव्हा तुम्हाला एखाद्याबद्दल काहीतरी कळतं, तुम्हाला एखादी भावना निर्माण झाली, ईर्ष्याची भावना निर्माण झाली, अलर्ट राहा की हो मला असं वाटतंय खरं हिच्याबद्दल, किती छान हिचं लग्न झालं आणि माझं अजून लग्न झालं नाहीये. It's okay to feel like that. पण जेव्हा तुम्हाला ही निर्माण होते भावना तेव्हाच अलर्ट व्हायचं आणि त्या माणसाला ब्लेसिंग द्या, म्हणायचे ओके ठीक आहे, तुझं चांगलं होतंय ना, I am happy for you. तर त्या माणसाला ब्लेसिंग द्यायचे आणि निसर्गाला सांगायचं हे ब्लेसिंग मला सुद्धा दे. ईर्ष्या तुम्ही बाहेर टाकली, तुमच्याकडे पण ईर्ष्या येणार आहे. ब्लेसिंग्स तुम्ही बाहेर दिले, तुमच्याकडे पण ब्लेसिंग्स येणार आहे. ही सोपी टिप आहे ईर्ष्याशी डील करण्याची. ओके, तर आपण आणखी अशा छान व्हिडिओज सकट भेटूया Spiritually Yoursमध्ये. मी अवनी राजाध्यक्ष आता तुमची रजा घेते. धन्यवाद.